कार्यक्रम आयोजक राणे साहेब, दरेकर साहेब, स्टेजवरील मा या जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक डॉक्टर के किशोर मांडे साहेब व सर्व उपस्थित बंधू भगिनी, आज मी आपल्याला ई टाईप संस्थांबद्दलच्या निवडणुकीबद्दल माहिती सांगणार आहे की दोन हजार चौदा साली सत्त्याण्णव घटना दुरुस्ती झाल्यानंतर सहकारी संस्था कायद्यात बरेच बदल करण्यात आले आणि पूर्ण भारतामध्ये सहकारी संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी स्वतंत्र असं एक प्राधिकरण म्हणजे निपक्ष आणि विहित वेळेत निवडणुका म्हणून एक प्राधिकरण स्थापन करण्यात आलं. म्हणजे राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाची सगळ्या भारतात स्थापना झाली, तशी Maharashtra तही स्थापना झाली आणि सगळ्या प्रकारच्या निवडणुका या प्राधिकरणामार्फत तेव्हापासून घेण्यास सुरुवात करण्यात आली. परंतु ती सुरुवात करण्यात आल्यानंतर आपल्या गृहनिर्माण संस्थांना याच्यात बऱ्याच अडचणी येत होत्या. कारण आपण आता आपल्या राज्यातल्या गृहनिर्माण संस्थांची संख्या बघितली तर एक एकूण संस्थांपैकी एक लाख पंचवीस हजार या गृहनिर्माण संस्था आहेत आणि त्याच्यापैकी एक लाख दहा हजारच्या वरच्या या दोनशे पन्नासपेक्षा कमी सभासद असणाऱ्या संस्था आहेत. तर या संस्थांना निवडणूक प्राधिकरणामार्फत निवडणूक घेण्यासाठी अडचणी कशा येत होत्या की त्यांना सहा महिने आधी E one E two form हा रजिस्ट्रारकडे जमा करावा लागायचा. नंतर रजिस्ट्रारमार्फत राज्य निवडणूक प्राधिकरणाकडे निवडणूक अधिकाऱ्याची मागणी करावी लागायची आणि नंतर निवडणूक अधिकाऱ्यामार्फत ड प्रकारमध्ये आपल्या दोनशे पैसा याच्या संस्थेच्या निवडणुका व्हायच्या आणि दोनशेपेक्षा जास्तच्या क मध्ये व्हायच्या. परंतु यासाठी वेळ जात होता, ही निवडणूक ही प्रक्रिया खर्चिक होती आणि या सहकारी संस्थांच्या ज्या अडचणी होत्या त्या विचारात घेऊन मुख्यतः फेडरेशनने, आपण आता याच्यामध्ये राणे साहेबांचे आभार मानले पाहिजे, राणे साहेबांनी पुढाकार घेऊन शासनाकडे पाठपुरावा केला. नंतर या सहकारी संस्थांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी शासनाने एक कमिटी स्थापन केली. कमिटी स्थापन केल्यावर कमिटीने त्याच्यावर एक कमिटीमध्ये पण फेडरेशनचे सदस्य होते, आपले दरेकर साहेब होते, पटवर्धन साहेब होते, राणे साहेब होते. या सर्वांनी मिळून तिथं पाठपुरावा करून एक स्वतंत्र चॅप्टर ग्रह आपल्या ॲक्टमध्ये समाविष्ट करून घेतला. स्वतंत्र चॅप्टर समाविष्ट केल्यामुळे गृहनिर्माण संस्थांसाठी कामात सुलभता आली. आता ते चॅप्टर आलेलं आहे, परंतु त्याचे नियम अजून आलेले नव्हते. आता ते नियम आपल्या या दोन महिने एक महिन्यामध्ये येणे अपेक्षित आहे आणि त्यानंतर त्याच्याप्रमाणे बायलॉजमध्ये दुरुस्ती करण्यात येणार आहे. ही स्वतंत्र चॅप्टर झाल्यामुळे गृहनिर्माण संस्थांच्या कामकाजात बरीच सुलभता आलेली आहे. आता त्याचे रूल तयार होण्याचं काम अंतिम आहे. आता ते या पंधरा दिवसामध्ये पब्लिश होतील अशी अपेक्षा आहे आपल्याला आणि त्यानंतर बायलॉजमध्ये पण दुरुस्ती होणार आहे. त्याचबरोबर या आपल्या पाठपुराव्यामुळे कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि दोनशे पन्नास पेक्षा कमी असणाऱ्या संस्थांची निवडणुकीची जबाबदारी त्या त्या गृहनिर्माण संस्थेवर टाकण्यात आली. आधी ती संस्थेची जबाबदारी होती प्राधिकरणाकडे होती. म्हणजे आता भारतामध्ये कुठल्या पण सहकारी संस्था या फक्त प्राधिकरणामार्फत होतात. फक्त Maharashtra मध्ये फेडरेशनच्या पाठपुराव्यामुळे दोनशे पन्नास पेक्षा कमी संस्थांची जबाबदारी संस्थांवर टाकण्यात आली, म्हणजे त्याची निवडणूक घेण्याची संपूर्ण जबाबदारी संस्थेला देण्यात आली आहे आणि त्या संस्थेने ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण करायची आहे. परंतु त्याच्यासाठी कार्यपद्धती म्हणजे ट्रान्सपरंट निवडणूक आयोगाने एक कार्यपद्धती दिली आहे आणि त्यानुसार निवडणूक नियमात बदल करून ई टाईप हा नवीन एक प्रकार निर्माण करण्यात आला आणि त्या ई टाईपच्या प्रकारानुसार आता दोनशे पन्नास पेक्षा कमी संस्थांची निवडणूक घेण्यासाठी निवडणूक नियमात एक शहात्तर ए टू शहात्तर आर असे नियम करण्यात आले. तर आपण आता याच्यामध्ये ई टाईपच्या आपण काय आता निवडणूक घे ही जी सोपी केलेली आहे ही कशी सोपी झाली आपण हे थोडक्यात समजून घेऊ. आता हे निवडणुकीची जबाबदारी संपूर्णपणे संस्थेवर देण्यात आली. संस्थेवर दिलेली म्हणजे निवडणूक पूर्ण प्रक्रिया संस्थेने पार पाडायची, म्हणजे संस्थेने प्रा प्रारूप यादी मतदारांची प्रसिद्ध करायची आहे, आधी ती रजिस्टर करायची आहे, ती पूर्ण निवडणूक म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याची नियुक्ती पण संस्थेने करायची आहे. आणि याच्यामध्ये अजून एक सुधारणा केली आपल्या कायद्या नियमामध्ये तरतूद करण्यात आली आहे की ही जी निवडणूक घेण्यासाठी संस्थेने घेतली पाहिजे, ही निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी संस्थेवर दिल्यावर निवडणूक अधिकारी सुद्धा आपण संस्थेच्या सभासदाला करू शकतो. म्हणजे जो सभासद या कमिटीमध्ये सध्याच्या म्हणजे जी कमिटी अस्तित्वात असेल तिच्यात नाहीये ती तो सभा म्हणजे कमिटीचा सदस्य सोडून किंवा संस्थेचा लेखापरीक्षक ऑडिटर असं नसलेला कोणी त्याच्या संस्थेत काही इंटरेस्ट नसलेला कोणताही सभासद आणि ज्याला पुढची निवडणूक लढवायची नाही त्याला आपल्याला निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येते. म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याच्या नियुक्तीपासून निवडणुकीची यादी तयार करण्यापर्यंत सगळी जबाबदारी आपण संस्था पार पाडू शकतो. याच्यामध्ये निव निबंधकाचा कुठलाही निर्बंध नाही आहे किंवा निबंधकाच्या कुठल्याही परवानगीची या निवडणुकीसाठी आपल्याला परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त प्रार्थू प्रारूप यादी आपण प्रसिद्ध करतो, ती यादी फक्त निबंधका कार्यालयात आपल्याला द्यायची आहे की त्यांना म्हणजे कळायला पाहिजे की निवडणूक सुरू झाली आहे. त्यानंतर निवडणुकीमध्ये निबंधक कार्यालयाचा कोणताही हस्तक्षेप नाही आहे. परंतु असं लक्षात येते की संस्थांनी स्वतः निवडणूक घेण्यासाठी आपण हे फेडरेशनच्या मार्फत आपण प्रयत्न करून आपल्याकडे निवडणुका घेतल्या आहेत, परंतु बहुतांश संस्था या स्वतः आपल्या सभासदाची निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती करत नाहीत. ते फक्त पॅनलवरच्या निवडणूक अधिकारी नियुक्ती करण्यासाठी आपला एक प्रयत्न करतात. पण ते त्याची पण आपल्या तरतूद आहे की त्याच्यासाठी एक स्वतंत्र आपण पॅनल केलेले आहे विभागीय स्तरावर, त्या पॅनलवरच्या कोणत्याही व्यक्तीला आपल्याला निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येते आणि त्या प्राधिकरण पॅनलवरच्या व्यक्तीचा निवडणुकीचा जो खर्च आहे त्याची पण मर्यादा टाकलेली आहे. आपल्या शंभरपेक्षा कमी संस्थांसाठी सातशे सात हजार रुपयाची मर्यादा आहे, त्याच्या पुढे साडेआठ हजार रुपयाची मर्यादा आहे. म्हणजे एकदम कमीत कमी खर्चात निवडणूक घेण्याची याच्यात तरतूद करण्यात आलेली आहे. पण जर जास्तीत जास्त संस्थांची सभासदांनी निवडणूक अधिकारी नियुक्त केला तर आपली निवडणूक चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि ती पुढील जे तक्रारी वगैरे त्या पण आपल्या तक्रारी थोडे संस्थेचं वातावरणही चांगलं व्हायला मदत होऊ शकते. सेकंड थिंग आहे की या निवडणुकीमध्ये अजून एक तरतूद करण्यात आली निवडणूक नियमात की याची ट्रेनिंग देणं कंपल्सरी केलेलं आहे.
म्हणजे आता जसं आता लोकसभेची विधानसभेची निवडणूक झाली तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे समाविष्ट होते, म्हणजे फार जिल्हा निवडणूक अधिकारी तिथे कलेक्टर असतात, त्याच्यापासून निवडणूक अधिकारी डेप्युटी कलेक्टर असतात, तहसीलदार असतात किंवा लायजे जे खालच्या स्तरावर जे सगळे काम करतात लोक, त्यांना निवडणूक प्राधिकरण ट्रेनिंग देते. म्हणजे त्यांनी किती त्याला माहिती असली तरी त्याला अपडेट करण्यासाठी ट्रेनिंग देते. त्याच पद्धतीनं आपण पण अशी तरतूद केलेली आहे की या निवडणुकीमध्ये जो कोणी निवडणूक अधिकारी असेल, तो पॅनलवरचा असो की आपला सभासद असो, त्याला ट्रेनिंग घेणं कंपल्सरी आहे आणि ती ट्रेनिंग फेडरेशनमार्फत देण्यात येते. आपल्या ठाणे फेडरेशन, Maharashtra फेडरेशनमार्फत आपल्याला क्लासरूममध्ये ट्रेनिंग दिली जाते. त्याच्याशिवाय ऑनलाईन ट्रेनिंग पण आपण त्याचे क्लासेस अरेंज करतो. त्याच्याशिवाय नॅशनल कोऑपरेटिव्ह युनियनचं एक ॲप आहे, त्या ॲपवर पण नॅशनल लेवलला पण आपण हे ट्रेनिंगचं मॉड्यूल केलेलं आहे आणि तिथून आपण एक एक हजार बारा अकराशे रुपये त्याची फीस आहे, अकराशे रुपयामध्ये आपण ट्रेनिंग घेऊ शकतो. ट्रेनिंग घेतल्यानंतर आपल्याला एक पुस्तक मिळते. पुस्तकामध्ये पूर्ण निवडणुकीबद्दलचे नियम, माहिती, त्याचे जे काही नमुने लागतील निवडणूक अधिकाऱ्याला, ते सर्व नमुने तिथं आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे जर कोणताही सभासद ज्याला कुठलं पण नॉलेज नाही आहे कायद्याचं, सामान्य सभासद पण हे ट्रेनिंग घेऊन चांगल्या पद्धतीने आपल्या संस्थेची निवडणूक घेऊ शकतो. तर ती निवडणुकीसाठी आपल्या सभासदांनी पुढे आलं पाहिजे. अजून एक त्याच्यात आता आपल्याला बघायचं आहे की नवीन नियम हाऊसिंग चॅप्टर तयार करण्यात आले, त्याच्यामध्ये सभासदाची डेफिनेशन बदललेली आहे. आधी काय होतं की स आपण जे असोसिएट ज्याचा म्हणजे एखाद्या संस्थेच्या प्रॉपर्टी घेताना प्रॉपर्टीमध्ये जर दोन जणांचे नाव असतील तर ते दोन व्यक्ती या जॉईंट सभासद होतात. नंतर एक असोसिएट सभासद नवीन आपण तरतूद केलेली आहे. असोसिएट सभासद म्हणजे कोण, की सभासदाचा जवळचा नातेवाईक, म्हणजे आई, वडील, नवरा, बायको, मुलगा, मुलगी, सून, नंतर भाचा, भाची, पुतण्या, पुतणी, हे सर्व असोसिएटमध्ये आपल्याला समाविष्ट केलेले आहेत. यांचा कुठेही प्रॉपर्टीमध्ये संबंध नसला तरी जर सभासद बाहेरगावी असेल किंवा वृद्ध असेल, तो संस्थेच्या कामकाजात भाग घेऊ शकत नसेल, तर त्याच्या वतीने तो असोसिएट सभासद संस्थेच्या कामकाजात भाग घेऊ शकतो, तो निवडणुकीला पण उभा राहू शकतो आणि कमिटीवर पण निवडून येऊ शकतो. ही एक तरतूद केलेली आहे. त्याशिवाय एक प्रोव्हिजनल मेंबरची एक आपण एक कन्सेप्ट आणलेली आहे. प्रोव्हिजनल मेंबर म्हणजे कोण, की जर सभासदाचं निधन झालं तर त्याचा जो कोणी नॉमिनी असेल तर त्याचे कायदेशीर वारस ठरेपर्यंत आपल्याला त्याच्या नॉमिनीला आपण प्रोव्हिजनल मेंबर करू शकतो आणि तो नॉमिनी पण निवडून संस्थेच्या कामकाजात सहभाग घेऊ शकतो. म्हणजे त्याला जोपर्यंत कायदेशीर वारस ठरत नाही तोपर्यंत त्याला संस्थेचा सभासद म्हणून काम करता येते, तो पण संस्थेच्या निवडणुकीला उभा राहू शकतो. तर संस्थेचे हे तीन महत्त्वाचे त्याच्यात म्हणजे सभासदामध्ये बदल झालेले आहेत. या तीन बदलानंतर आपल्याला काय करायचं आहे, संस्थेची काय जबाबदारी निवडणुकीमध्ये आता, की संस्थेने आपली मुदत संपायच्या साठ दिवस आधी. आता आपली मुदत केव्हा संपते, की आपली मागची इलेक्शन झाल्यानंतर आपल्या चेअरमन, सेक्रेटरी, खजिनदार यांची आपण निवड करतो कमिटीची. तर ज्या दिवशी आपल्या चेअरमनच्या निवडीची बैठक झाली त्यापासून आपला कार्यकाल पाच वर्षाचा असतो. तो पाच वर्ष कार्यकाल संपल्याच्या सहा साठ दिवस पूर्वी, सपोज आपला कार्यकाल आता एकतीस डिसेंबरला संपत असेल तर त्याच्यापूर्वी साठ दिवस आपल्याला निवडणूक प्रक्रिया सुरू करावी लागते. निवडणूक प्रक्रिया सुरू करताना संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी काय करायचं आहे, महत्त्वाच्या दोन गोष्टी. एक, प्रोव्हिजनल यादी तयार करायची. प्रोव्हिजनल यादीमध्ये कोणाचे नाव असणार, फक्त सभासदाचे नाव असणार आणि प्रोव्हिजनल मेंबरचे नाव असणार, म्हणजे असोसिएटचे, जॉईंट मेंबरचे सब नाव नसणार. म्हणजे ज्याचं नाव पहिलं आहे त्या सर्टिफिकेटवर त्या सगळ्या लोकांचे त्याच्यात नावं राहणार. नंतर जो कोणी प्रोव्हिजनल मेंबर एखादा डेथच्या जागेवर आपण सभासद डेथ सभासदाच्या जागेवर कोणी प्रोव्हिजनल केला असेल तर त्याचं नाव राहणार. अशी प्रोव्हिजनल यादी आपल्याला एक तयार करायची. ती तयार करण्यापूर्वी आपल्याला आपला I J register, नंतर आपल्या काही सभासदाचे कोणाची सभासद चेंज करण्यासाठी किंवा सभासद त्याबाबतचे काही आपल्याकडे नोंदी करायच्या राहिल्या असतील तर त्या नोंदी करून घेणे, I J register आपलं अपडेट करून घेणे. हे निवडणुकीपूर्वी साठ दिवसाच्या पूर्वी म्हणजे तीन चार महिनेपूर्वी आपल्याला काम करावं लागेल. त्यानंतर आपल्याला एक निवडणूक अधिकारी नियुक्त करावा लागेल. हा निवडणूक निर्णय अधिकारी ते समितीने ठरवायचे, ते सर्व अधिकार समितीला आहेत की आपला सभासद करायचा की पॅनलवरचा घ्यायचा. तर आपलं पॅनल फेडरेशनमध्ये उपलब्ध असते, त्या फेडरेशनमध्ये उपलब्ध असलेल्या पॅनलपैकी जो आपला ऑडिटर नाही आहे, इंटरनल ऑडिटर नाही आहे, आपला कर्मचारी नाही आहे, एवढ्या व्यक्ती सोडून कोणत्याही व्यक्तीला आपण तिथं निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त करायचं. त्याच्याकडून मी निवडणूक काम करण्यास तयार आहे असं आपण एक पत्र घ्यायचं आणि त्यानंतर प्रोव्हिजनल यादी संस्थेच्या कमिटीने पब्लिश करायची. पब्लिश करून ती प्रत्येक सभासदाला त्याचा जो काही संस्थेच्या याच्या रेकॉर्डवर ॲड्रेस असेल त्या रेकॉर्डवर त्याला ती यादी द्यायची. कारण ती दिल्यानंतर तिच्यात त्याला दहा दिवसामध्ये त्या माणसाला ऑब्जेक्शन द्यायचे आणि त्याला कळायला पाहिजे की आपली निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि त्यानुसार आपण प्रोव्हिजनल यादी प्रसिद्ध करून ती नोटीस बोर्डवर लावायची, सभासदाला द्यायची आणि रजिस्ट्रार ऑफिसला द्यायची की रजिस्ट्रार ऑफिसला कळायला पाहिजे की निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतर आपली प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यावर कमिटीचं आता काम संपून जाते आणि आपण जो निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त केला आहे तो रोलमध्ये येणार. आणि मग निवडणूक अधिकाऱ्यांनी काय करायचं आहे की त्या प्रोव्हिजनल यादीवर कुठल्या सभासदांनी काही आक्षेप नोंदवले, कोणाचं नावात चुका असतील, नाव राहून गेला असेल, त्या आक्षेपावर त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. त्याशिवाय एखाद्या मूळ सभासदाला आपल्या असोसिएटला आपले मतदानाचे अधिकार ट्रान्सफर करायचे असतील तर त्यांनी ते दहा दिवसामध्ये ते ट्रान्सफर करायचं पत्र द्यायचं आहे. त्यानुसार फायनल यादीमध्ये त्या असोसिएटचं आपल्याला नाव समाविष्ट करावं, म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याने समाविष्ट करायचं आहे. आपली सभासद एखादी कंपनी असेल, लिगल एंटिटी असेल, तर त्याच्या वतीनं स- निवडणुकीमध्ये कोण सहभागी होणार आहे हे त्यांनी दहा दिवसामध्ये आपल्याला कळवायचे आहे. आणि त्यानुसार मग निवडणूक निर्णय अधिकारी काय करणार, फक्त रेकॉर्डमध्ये काय नोंदी आहेत त्या तपासून यादी अंतिम करणार. म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला कोणाला सभासद करण्याचा अधिकार नाही, फक्त संस्थेचा रेकॉर्ड तपासून तो अंतिम यादी तयार करणार. अंतिम यादी तयार करण्यासाठी त्याला पुढे दहा अधिक दोन असे बारा दिवस दिले. बारा दिवसाच्या कुठल्याही पिरियडमध्ये तो हॅलो हा कुठल्या पिरियडमध्ये तो यादी तयार करू शकेल आणि त्यांनी अंतिम यादी तयार करून ती नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करायची आहे. त्याशिवाय त्याचं काम आहे की कोणाचे आक्षेप आले असतील तर त्यांनी आक्षेपावर निर्णय द्यायचा आहे आणि त्या व्यक्तीला आपल्या त्याच्या आक्षेपावर काय निर्णय घेतला हे कळवायचं आहे. हे झाल्यानंतर पुढच्या सात दिवसामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करायचा आहे. त्या कार्यक्रमासोबत त्यांनी एक सर्वसाधारण सभा आयोजित करायची आहे, त्याचे पण नोटीस त्याच्यासोबत तो देणार आहे. तर आपला निवडणूक कार्यक्रम कसा राहील नंतर की नंतर निवडणूक अधिकारी नियुक्त म्हणजे त्यांनी प्रोग्राम जाहीर केला फायनल यादी झाल्यावर, तर यादी झाल्यानंतर पाच दिवस त्याला नॉमिनेशनसाठी राहतील, त्यानंतर पंधरा दिवस विड्रॉलसाठी राहतील, त्यानंतर अंतिम यादी तयार होईल आणि पुढील सात ते दहा दिवसामध्ये एक सर्वसाधारण सभा घेऊन जर आवश्यकता असेल तर मतदान होईल अथवा बिनविरोध निवडणूक झाली असेल तर निवडणुकीचा निर्णय जाहीर करण्यात येईल. आता यामध्ये अजून एक आपल्या सुधारणा करण्यात आलेली आहे की आता आपल्या संस्थेमध्ये जिथं पन्नास पेक्षा कमी सभासद आहेत तर तिथं कमिटी कॉन्स्टिट्यूट होत नव्हती, कारण आपल्याकडे शंभर संस्थांसाठी सर्वसाधारणच्या सहा जागा, महिलांच्या दोन जागा आणि रिझर्वेशनच्या तीन जागा होत्या. आता या रिझर्वेशनच्या जागा काही ठिकाणी उपलब्ध होत नव्हत्या, महिलांच्या जागा उपलब्ध होत नव्हत्या आणि कमिटी फॉर्म होण्यासाठी कमिटीसाठी अडचण निर्माण होती, कारण टू थर्ड लोक आल्याशिवाय कमिटी फॉर्म होत नाही. त्यामुळे फेडरेशननी परत शासनाकडे पाठपुरावा करून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय जाहीर केला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार पन्नास पेक्षा कमी सभासद असणाऱ्या संस्थांसाठी कोणत्याही प्रकारचे रिझर्वेशन लागू नये. म्हणजे तिथं फक्त पाच जागा सर्वसाधारणसाठी आणि दोन जागा महिलांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत, म्हणजे सात जागाची पन्नास साठी कमिटी केलेली आहे आणि त्याची कोरम ही तीनची ठेवण्यात आलेली आहे. आणि हे केल्यामुळे बऱ्याच संस्थांच्या निवडणूक घेण्यासाठी ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आता दूर झालेल्या आहेत. आता संस्थेने यादी तयार केली, म्हणजे आपल्या निवडणूक आपण नॉमिनेशन फॉर्म भरले तर नॉमिनेशन फॉर्म पण एकदम सुटसुटीत आहेत. ते फॉर्म भरल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी तो त्याची स्क्रुटिनी करत, स्क्रुटिनीमध्ये कोणाचा जर नामंजूर केला फॉर्म तर त्याच्या विरुद्ध ज्याचा नामंजूर केला त्याच्या त्याला रजिस्ट्रारकडे अपील करायची तरतूद केली आहे आणि त्याच्या अपिलावर रजिस्ट्रार दहा दिवसात निर्णय देतो आणि निर्णय त्याच्या बाजूने लागला तर त्याचं नाव अंतिम यादीमध्ये समाविष्ट होते. म्हणजे निवडणुकीमध्ये रजिस्ट्रार फक्त कुठे येतो की निवडणूक अधिकाऱ्याने कोणाचा अर्ज नामंजूर केला तरच निवडणूक रजिस्ट्रारकडे अपिलाची तरतूद केलेली आहे. त्याच्याशिवाय कुठल्याही निवडणुकीच्या बाबीमध्ये रजिस्ट्रारकडे पॉवर देण्यात आलेले नाहीत. कुठलं पण तक्रार असेल तर ती सहकार न्यायालयाकडे जाते. त्यामुळे आणि निवडणूक प्रक्रिया आपण अत्यंत सोपी केलेली आहे. नंतर सर्वसाधारण सभा त्याच्यात एक आयोजित करायची तरतूद केलेली आहे. म्हणजे निवडणुकीचा निकाल सगळ्या सभासदांना कळवण्यासाठी किंवा मतदान घ्यायचं असेल तर ते मतदान गुप्त मतदान पद्धतीने सर्वसाधारण सभेत असंच म्हणजे स्टेजवर आपण बूथ तयार करून एक बॅलेट पेपरने आपण मतदान घेतो आणि मतदानाचा निकाल ते ज्या दिवशी सर्वसाधारण सभा आहे त्या दिवशी तो जाहीर करण्यात येतो आणि त्यानंतर सात दिवसानंतर निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या पुढच्या कमिटीची स्थापना करतो. आता ही एकदम सोपी निवडणूक प्रक्रिया आपण दोनशे पन्नास साठी केलेली आहे आणि पूर्णपणे संस्था पातळीवर आपण ही राबवता येते. त्यासाठी संस्थेने त्याचं जे ट्रेनिंग आहे फेडरेशन मार्फत ट्रेनिंग देण्यात येते, ते ऑनलाईन आहे, ॲपद्वारे आहे आणि क्लासरूममध्ये पण ट्रेनिंग दिली जाते. त्या ट्रेनिंगचा फायदा घ्यावा आणि संस्थेने जास्तीत जास्त आपल्या सभासदांकडून जे निवडणुकीमध्ये उभं राहणार नाहीत त्यांच्यामार्फत निवडणूक घेतली तर निवडणुकीचा खर्च कमी होईल आणि निवडणुकी ज्या पेंडिंग आहेत त्या पेंडिंग राहणार नाहीत आणि जास्तीत जास्त संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण होतील आणि निवडणूक पार पडली तर संस्थेतील तक्रारी नंतर वाद थोडे कमी होण्यास मदत होते. आता मला इथं बोलावलं, मला इथं सम हा विषय समजून सांगायची संधी दिली त्याच्याबद्दल मी आयोगाचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.